नमस्कार मित्रांनो, spartan Pradeep YouTube YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघा, एक नवीन जाहिरात आलेली मित्रांनो. बघा, ज्ञान साधना प्रतिष्ठान परभणी, ज्ञान साधना प्रतिष्ठान परभणीची मित्रांनो बघा, निवासी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मित्रांनो. त्याचा इंटरव्ह्यूची तारीखसुद्धा तुम्हाला ते इथं वरती मेन्शन केलेली बघू शकता. एकतीस मार्च ही इंटरव्ह्यूची आपली तारीख आहे मित्रांनो, बघू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो बघा, पदाची संख्या आपल्याला दिलेली आहे. बघा, पद क्रमांक एक, प्राथमिक शिक्षण. प्राथमिक शिक्षण मित्रांनो बघा, शैक्षणिक अर्हतासुद्धा दिलेली इथं बी ए किंवा B S C, D Ed किंवा A T D, D Ed किंवा ए टी डी. बघा, इथं फिक्स पेमेंट दिलेली बघू शकता, दहा हजार ते बारा हजार, आठ हजार ते दहा हजार. ए टी डीसाठी आठ हजार ते दहा हजार आहे आणि बी ए किंवा बी एस सी डी एडवाल्यांसाठी दहा ते बारा हजार. त्यानंतर बी ए किंवा बी एस सी डी एडवाल्यांसाठी बघा, इथे टोटल पदाची संख्या सोळा आहे आणि ए टी डीवाल्यांसाठी पदसंख्या दोन आहे मित्रांनो. त्याच्यानंतर सेकंड नंबरचे मित्रांनो बघा, माध्यमिक शिक्षक होत आहे. माध्यमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक बघा, एम ए इंग्लिश आणि B Ed, M A English आणि बी एड. त्याच्यानंतर एम एस सी मॅथ आणि बी एड. त्याच्यानंतर एम एस सी सायन्समध्ये मित्रांनो बघा बी एड, विज्ञान हा सब्जेक्ट पाहिजे मित्रांनो तुम्हाला बी एडमध्ये. त्याच्यानंतर बघा, याचं फिक्स पेमेंट आहे पंधरा हजार ते वीस हजार आहे मित्रांनो, पंधरा हजार ते वीस हजार. मग त्याच्यामध्ये एम ए इंग्लिशच्या चार पदे आहे मित्रांनो. त्यानंतर एम एस सी मॅथसाठी मित्रांनो बघा तीन पदे आहे मित्रांनो. त्यानंतर विज्ञानासाठी चार पदे आहे मित्रांनो. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो माध्यमिक शिक्षकाचे मित्रांनो बघा, याच्यामध्ये M A Marathi B Ed, M A Hindi B Ed, M A Sanskrit B Ed आणि एम ए इतिहास किंवा भूगोल बी एड. याच्यामध्ये बघा बारा हजार ते अठरा हजारापर्यंत पेमेंट आहे मित्रांनो, बारा हजार ते अठरा हजार. तर मग एम ए मराठीची चार पदं आहे, एम ए हिंदीचे तीन पदे, एम ए संस्कृतचे एक पद आहे आणि एम ए इतिहास किंवा भूगोलचे दोन पद आहे मित्रांनो.
त्यानंतर मित्रांनो बघा, चार नंबरचं बघा, उच्च माध्यमिक शिक्षक सायन्स विभागासाठी मित्रांनो, उच्च माध्यमिक विभाग सायन्स. बघा याच्यामध्ये सायन्स विभागामध्ये बघा एम एस सी रसायनशास्त्र B Ed, M S C भौतिकशास्त्र B Ed, M S C जीवशास्त्र B Ed, M S C math B Ed. बघा याच्यामध्ये जे सायन्स फॅकल्टी मित्रांनो बघा याच्यामध्ये पेमेंट चांगली मित्रांनो बघा पंचवीस हजार ते तीस हजार पेमेंट मित्रांनो, पंचवीस हजार ते तीस हजार. मग याच्यामध्ये जे उच्च माध्यमिक शिक्षकाचे प्रत्येकी एक एक आहे मित्रांनो बघा, एम एस सी रसायनासाठी एक आहे मित्रांनो, भौतिकशास्त्रासाठी एक पद आहे मित्रांनो, जीवशास्त्रासाठी एक पद आहे मित्रांनो, गणितासाठी एक पद आहे मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो बघा नेक्स्ट उच्च माध्यमिक शिक्षक कॉमर्स विभागासाठी, कॉमर्स विभागासाठी बघा मित्रांनो एम ए अर्थशास्त्र बी एड बघा, त्यानंतर एम कॉम चिटणीसांची कार्यपद्धती सहकार बी एड, त्याच्यानंतर बघा एम कॉम पुस्तकपालन आणि लेखाकर्म बी एड, एम कॉम वाणिज्य संघटन व व्यवस्थापन बी एड. तर बघा मित्रांनो जे कॉमर्स विभाग आहे मित्रांनो, कॉमर्स विभागासाठी फिक्स सगळ्यांसाठी एकच आहे मित्रांनो, वीस हजार रुपये पेमेंट आहे मित्रांनो. मग ते एम ए अर्थ असो किंवा एम कॉम असो किंवा एम ए इकॉनॉमिक्स असो, वीस हजार फिक्स आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये प्रत्येकी कसं मित्रांनो एम जसं एम एसाठी एक जागा आहे, एम कॉमसाठी एक जागा आहे, एम कॉमसाठी एक जागा आहे आणि एम कॉमसाठी एक जागा आहे बघा. <clears throat> त्यानंतर मित्रांनो बघा नेक्स्ट आहे क्रीडा शिक्षक. क्रीडा शिक्षकासाठी मित्रांनो बी पी एड किंवा M P Ed, B P Ed किंवा एम पी एड यासाठी पण मित्रांनो चांगली पेमेंट आहे बघा, पंधरा हजार ते वीस हजारापर्यंत तुम्हाला सॅलरी म्हणजे तुम्हाला पेमेंट दिलं जाईल. त्यासाठी मित्रांनो बघा किती दोन पोस्ट आहे मित्रांनो बी पी एड आणि एम पी एडची. त्याच्यानंतर नेक्स्ट मित्रांनो बघा वसतिगृह अधीक्षक पुरुषांसाठी, वसतिगृह अधीक्षक पुरुषांसाठी यासाठी पात्रता आहे मित्रांनो बघा बी ए, बी एस सी किंवा बी कॉम, म्हणजे बी ए किंवा बी एस सी किंवा बी कॉम ही त्याची पात्रता आहे मित्रांनो. त्यासाठी सॅलरी पण मित्रांनो बघा दहा हजार ते बारा हजार सॅ सॅलरी आहे. आणि वसतिगृह अधीक्षक पुरुषांची बघा पदे सतरा पदे रिकामी मित्रांनो, किती सतरा पदासाठी. त्याच्यानंतर नेक्स्ट मित्रांनो बघा वसतिगृह अधीक्षका महिलांसाठी मित्रांनो बी ए, बी एस सी किंवा बी कॉम दहा हजार ते बारा हजार सॅलरी मित्रांनो, टोटल आठ पदे. त्याच्यानंतर नेक्स्ट मित्रांनो बघा टॅली आणि ऑपरेटर, टॅली ऑपरेटर, टॅली ऑपरेटरसाठी बघा त्यासाठी तुम्हाला टॅली तुमच्यासाठी एज्युकेशन जी अर्हता दिलेली शैक्षणिक अर्हता त्यासाठी टॅली पाहिजे मित्रांनो आणि त्यासाठी द बारा हजार ते पंधरा हजार सॅलरी आणि जागा आहे पाच. त्यानंतर कॅशियरचं मित्रांनो बघा दोन वर्षाचा अनुभव लागतो मित्रांनो. मग त्याच्यामध्ये असं काही शैक्षणिक अर्हता दिलेली नाही त्यांनी, ग्रॅज्युएशन, दहावी, बारावी, पण तुम्हाला दोन वर्षाचा कॅशियरचा अनुभव असणे आवश्यक आहे. त्यासाठी दहा ते बारा हजार रुपये तुम्हाला पेमेंट राहील आणि जागा दोनच आहे मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो बघा लिपिकाची, नेक्स्ट आहे लिपिक. लिपिकासाठी मित्रांनो बघा पदवीधर प्लस संगणक ज्ञान असणे आवश्यक आहे. पदवीधर बघा मित्रांनो, लिपिकसाठी पदवीधर प्लस काय संगणक ज्ञान आवश्यक आहे. दहा ते बारा हजार रुपये सॅलरी राहील मित्रांनो आणि चार पदाची संख्या आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट आहे रिसेप्शनिस्ट. रिसेप्शनिस्टसाठी बघा दोन वर्षाचा अनुभव लागतो मित्रांनो. किती? दोन वर्षाचा अनुभव आणि आठ ते दहा हजार सॅलरी आणि तीन पोस्ट मित्रांनो. त्याच्यानंतर बघा ग्रंथपाल. ग्रंथपालसाठी बी लिप किंवा एम लिप आणि सॅलरी बघा दहा हजार ते पंधरा हजार आणि दोन पोस्ट मित्रांनो. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा मित्रांनो बघा कम्प्युटर ऑपरेटर. कम्प्युटर ऑपरेटरसाठी सुद्धा तुमचं डी टी पी, मराठी, इंग्रजी आणि जॉब वर्क हा तुम्हाला अनुभव असणे आवश्यक आहे कम्प्युटर ऑपरेटरसाठी. यासाठी पण तुम्हाला दहा हजार ते पंधरा हजार रुपये सॅलरी राहील आणि नऊ पदं रिकामी. त्यानंतर ग्राफिक डिझायनर बघा नेक्स्ट आहे ग्राफिक डिझायनर. ग्राफिक डिझायनरसाठी सुद्धा बघा फोटोशॉप आणि कोरल ड्रॉ बघा ही पात्रता तुम्हाला आवश्यक आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला दहा हजार ते पंधरा हजार सॅलरी राहील आणि दोन पोस्ट मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो बघा नेक्स्ट आहे सेवक. सेवक पुरुष पाहिजे मित्रांनो, तर सेवकासाठी पात्रता आहे फक्त आठवी पास. काय फक्त आठवी पास आणि त्याच्यामध्ये दहा हजार ते बारा हजार अशी सॉरी बारा दहा हजार रुपये अशी फिक्स पेमेंट आहे मित्रांनो. आणि सेवकाची मित्रांनो एकवीस पदे आहे मित्रांनो, एकवीस. त्यानंतर नेक्स्ट आहे सेवक महिला. महिलांसाठी पण पात्रता बघा आठवी पास आहे. यामध्ये दहा हजार रुपये ही फिक्स सॅलरी आहे आणि महिलांसाठी सहा पदे रिकामी आहे मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट आहे वॉचमॅन. बघा वॉचमॅनसाठी तुम्हाला दोन वर्षाचा अनुभव महत्त्वाचा मित्रांनो. किती? दोन वर्षाचा अनुभव. त्यासाठी फिक्स सॅलरी असणार आहे मित्रांनो दहा हजार आणि सात पदे रिकामी मित्रांनो वॉचमॅनची. त्याच्यानंतर मित्रांनो चालक. चालकसाठी बघा मित्रांनो किमान पाच वर्षाचा अनुभव लागतो मित्रांनो चालकसाठी, म्हणजे ड्रायव्हरचं पद आहे मित्रांनो. त्याच्यासाठी तुम्हाला बारा हजार ते पंधरा हजार सॅलरी राहणार आणि पाच पदे रिकामी आहे मित्रांनो चालकाची. त्याच्यानंतर बघा नेक्स्ट आहे माळी. माळीसाठी मित्रांनो बघा बागकामासाठी दोन वर्षाचा अनुभव लागतो. कशासाठी? बागकामासाठी दोन वर्षाचा अनुभव लागतो आणि सॅलरी फिक्स किती? दहा हजार सॅलरी आणि पाच जागा रिकाम्या आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट मित्रांनो बघा, इमारत सुपरवायझर. काय मित्रांनो? इमारत सुपरवायझर. इमारत सुपरवायझरसाठी मित्रांनो बघा, शैक्षणिक अर्हता दिलेली बांधकाम पर्यवेक्षक किंवा बांधकाम पर्यवेक्षक डिप्लोमा किंवा बी हे आवश्यक आहे. यासाठी दहा हजार ते पंधरा हजार सॅलरी आणि दोन पद आहे मित्रांनो. त्याच्यानंतर नेक्स्ट मित्रांनो बघा, प्रयोगशाळा सहाय्यक. कोणते मित्रांनो? प्रयोगशाळा सहाय्यक. यासाठी मित्रांनो प्लेन बी एस सी लागते मित्रांनो. कोणती? Plain B S C. आणि यासाठी तुम्हाला सॅलरी दहा हजार आहे आणि तीन पोस्ट आहे मित्रांनो प्रयोगशाळा सहाय्यकाची. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो परीक्षा विभाग प्रमुख. परीक्षा विभाग प्रमुख. तर परीक्षा विभाग प्रमुखासाठी बघा बी ए किंवा बी एस सी किंवा बी कॉम पाच वर्षाचा अनुभव महत्त्वाचा आहे. कायसाठी मित्रांनो? परीक्षा विभागासाठी पाच वर्षाचा अनुभव महत्त्वाचा आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला पंधरा हजार रुपये सॅलरी राहील आणि चार पदे रिकामी मित्रांनो. तर बघा मित्रांनो, हे पाहिलं आपण पदाची संख्या, पद कोणकोणते पद आहे, शैक्षणिक अर्हता कोणती लागणार आहे आणि तुम्हाला सॅलरी किती असणार आहे मित्रांनो, याची आपण माहिती घेतली. आता बघू आपण शिक्षकांनी लेखी परीक्षा. बघा तुमची ज्यासाठी मुलाखत वगैरे जे होईल मित्रांनो ते बघा कशी कशी असणार आहे. तर शिक्षकांसाठी लेखी परीक्षा राहील, डेमो राहील आणि मुलाखतीच्या तयारीने. म्हणजे जर मित्रांनो तुम्हाला जर एकतीस तारखेला जर तुम्हाला तिथे मुलाखतीसाठी जायचं मित्रांनो, तर तुमच्यासाठी म्हणजे शिक्षकांसाठी, विशेष शिक्षकांसाठी मित्रांनो लेखी परीक्षा, डेमो व मुलाखतीच्या तयारीने येणे. उमेदवाराने मुलाखतीसाठी स्वखर्चाने उपस्थित राहावे. बघा मित्रांनो, तुम्हाला स्वखर्चाने उपस्थित राहायचं. उमेदवाराने स्वतःच्या सर्व कागदपत्राच्या मूळ प्रतीसह छायांकित प्रती व पासपोर्ट फोटोसह उपस्थित राहावे. बघा मित्रांनो, सर्व तुमचे मूळ कागदपत्र सोबत न्यायचे, छायांकित प्रती न्यायच्या, पासपोर्ट फोटो न्यायचे. त्यानंतर बघा, मानधनबाबत नियम व अटी संस्थेच्या अधीन राहतील. बघा मित्रांनो, जे तुम्हाला जे मानधन दिले राहील त्याच्यामध्ये जर कमी जास्त वगैरे जे काय ते असेल, जे नियम जे अटी असतील ते संस्थेच्या अधीन राहतील. तर बघा, दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस वार सोमवारी सकाळी दहा ते सायंकाळी सहा या वेळेत मुलाखतीसाठी यावे. इथं स्थळसुद्धा दिले, तुम्हाला तारीख दिली एकतीस मार्चला तुम्हाला दहा ते सहा वाजेपर्यंत मुलाखतीसाठी हजर राहायचं मित्रांनो. त्यांचं स्थळ दिले बघा, ज्ञान साधना प्रतिष्ठान शैक्षणिक संकुल, जिंतूर रोड, धर्मापूर पाटी, परभणी. परभणीची मित्रांनो.
तर चांगलं आहे मित्रांनो, जवळपास दीडशेपेक्षा जास्त पदाची भरती मित्रांनो, निवासी शाळा आहे मित्रांनो. यासाठी तुम्हाला जर तुम्ही अप्लाय करायचं असेल, तुम्हाला जर तुम्ही पात्र असाल मित्रांनो, तुम्ही इंटरेस्टेड असाल तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमची मुलाखत देऊ शकता. किंवा जर तुम्हाला काही अडचण आली तर बघा इथं मोबाईल नंबरसुद्धा दिले, तुम्ही फोनसुद्धा करू शकता. पुन्हा एकदा मित्रांनो जाहिरात तुम्ही बघू शकता, सॅलरी पाहू शकता, कोणकोणते मित्रांनो सॅलरी किती आहे, शैक्षणिक पात्रता काय आहे, प्रत्येक विभागाची कॉमर्स, सायन्स, प्राथमिक हे सर्व पाहू शकता. आणि सॅलरी जी ती फिक्स राहील मित्रांनो. बघा एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. तर यासाठी तुम्ही जाऊन बघा या ठिकाणी जाऊ शकता. निवासी निवासी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मित्रांनो, तुम्ही जाऊन तिथं तुम्ही इंटरव्ह्यू देऊ शकता मित्रांनो एकतीस तारखेला. तर चला मग मित्रांनो एक नवीन जाहिराती बघू आपण थोड्याच वेळामध्ये. तोपर्यंत मित्रांनो जर तुम्ही तुम आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. नवीन व्हिडिओ लवकरच तुमच्यासाठी आपण घेऊन येऊ. धन्यवाद.